जी जर्नी आहे लास्ट सिक्स मंथची ती मी तुमच्याशी शेअर करणार आहोत delhivery कंपनीची. तर गड्यांनो, सध्या मी काम करत आहो delhivery प्रायव्हेट लिमिटेडमध्ये, जिथे ॲज अन मी टीम लीड किंवा त्याला आपण असिस्टंट मॅनेजर म्हणतो त्या पदावर. आणि मी सध्या रिटर्न प्रोसेसिंग आणि फ्रेश प्रोसेसिंगवर काम करत असतो. म्हणजे जिकडनं जर कस्टमरनी ऑर्डर केलेला जो पूर्ण माल असतो ऑल ओव्हर इंडियाचा, त्याचा जेव्हा रिटर्न पाठवायचा असतं क्लायंटला, तो रिटर्नचा प्रोसेसिंग आणि जे फ्रेश ऑर्डर करतात कस्टमर त्याचं प्रोसेसिंगचं काम करत असतो. आणि म्हणजे मी करत नाही, पूर्ण टीम करते आणि त्यांना मी मॉनिटर करत असतो. तर गड्यांनो, डेलिव्हरीमध्ये असिस्टंट मॅनेजर पदापर्यंत पोहोचण्याची मी जर्नी तुम्हाला शेअर करतो. तर झालं काय होतं की मी गव्हर्नमेंट जॉबची प्रिपरेशन करत होतो, स्लो डाऊन होता, स्लॅक पिरियड होता त्याच्यामध्ये आणि मला जॉबची खूप आवश्यकता होती. तर काय झालं की जे S D P programme असते, ज्याच्यामध्ये तुम्ही खूप लोकांनी एनरोल पण केलं असाल, तर त्याच्यामध्ये मी सुद्धा एनरोल केलेलं होतं. आणि ॲक्च्युली काय झालं की एक्झाम देऊन बघितलेली होती. खूप लोक एक्झाम देत असता तुम्ही. तर प्रॉब्लेम हा होता की मी एस डी पी बॅचच्या पहिल्या बॅचचा स्टुडंट्स आहे आणि आता मला वाटते जवळपास दहा पंधरा बॅच निघून गेलेले आहे. तर माझा जो सिलेक्शन आहे तो जु एप्रिल टू मे महिन्यातला आहे. तर मला एप्रिलमध्ये क्लिअर झालं होतं एक्झाम आणि मेमध्ये मी दिल्ली गुडगावला ट्रेनिंगला गेलेलो होतो. ट्रेनिंग संपल्यानंतर मग मी रिटर्न आलेलो होतो आणि रिटर्न येऊन मला नागपूरचा जो हब आहे तो असाइन झालेला होता. तर तिथे मी आतासुद्धा वर्किंगला आहो. तर इश्यू काय होता मित्रांनो की डेलिव्हरीची एक्झाम दिल्यानंतर आम्हाला हा प्रॉब्लेम होता की यूट्यूबवर ट्रेनिंगबद्दल एकही व्हिडिओ नाही आहे, त्याच्यानंतर गुगलवर काही इन्फॉर्मेशन नाही, delhivery कंपनीबद्दल स्वतः जास्त इन्फॉर्मेशन नव्हती आणि त्यामुळे ह्या प्रोग्रामबद्दल मी अनअवेअर होतो.
तर खूपदा असं वाटलं की एक्झाम क्लिअर झाली आहे, बट तितक्या दूर म्हणजे महाराष्ट्र नागपूरमधनं दिल्लीला ट्रॅव्हल करा, मग तिथे ते जे बोलत आहेत प्रोग्रामबद्दल ते करेक्ट आहे की नाही ते माहीत नाही, काय असते त्याच्यामध्ये, जॉब कशी मिळणार आहे, सॅलरी किती मिळेल, खूप सारे क्वेश्चन घेऊन मग मी फायनली दिल्लीला गेलो. आणि दिल्ली आणि गुडगावचे माझे काही ट्रेनिंगपैकी बरेपैकी व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे, तुम्ही बघू शकता ते. तर त्यानंतर एक महिन्याची ट्रेनिंग झाली, बट खूप महत्त्वाचा पार्ट म्हणजे तिथे गेल्यानंतर हे फ्रॉड तर नाही हा एक टेन्शन होता. आम्ही हॉटेलला पोहोचलो, हॉटेलला पोहोचल्यानंतर चेक इन केलं, चेक इन केल्यानंतर पण डाऊट होताच की खरं आहे की नाही. त्याच्यानंतर रात्रीला एच आर आले आणि एच आरने कन्फर्म केलं उद्याला आपल्याला इथे त्या ट्रेनिंगला जायचं आहे. तेव्हा मग एक श्वास निश्वास सोडला मी. तर मित्रांनो त्यानंतर तर जर्नी फारच छान झाली, कारण टोटल ट्रेनिंग पेड होती कंपनीकडनं, आम्हाला फक्त यायचं जायचं खर्च लागलं, बाकी पूर्ण त्यांनीच केलेलं होतं, राहणं खाणं पिणं सगळं काही. त्यानंतर ट्रेनिंग कंप्लीट झाली, लास्ट डेला इंटरव्ह्यू असतो. इंटरव्ह्यूमध्ये तुमचा परफॉर्मन्स आणि जो एक्सपिरियन्स पाहून तुम्हाला पोस्ट मिळते. तर मला टीम लीड जी इक्वॅलंट टू असिस्टंट मॅनेजर असते ती मिळाली होती आणि त्याच पदावर मी आता कार्यरत आहो. आणि ती जी म्हणजे जी जी अलॉटमेंट असते, जी पोस्ट अलॉटमेंट असते ते तुमच्या एक्सपिरियन्सवर सोलली बेस्ड असते आणि लोकेशन ते कोणती पण देऊ शकतात. मला पुणे म्हटलेलं होतं, बट नंतर मग फायनली कॉल लेटर आला, त्यामध्ये मला नागपूर हब मिळालं. हब म्हणजे मोठा असतो मित्रांनो, गेटवे आहे ॲक्च्युली तो. तिथे return processing, fresh processing, F M C pickups आणि त्याच्यानंतर जो हबचं काम असते ते सगळं काही तिथं मिक्स असते. तर ओव्हरऑल म्हणजे चांगला एक एक्सपिरियन्स होता. जॉब चांगली आहे. खूप लोकांचे रिव्ह्यू खराब असतात, कारण खूप लोकांना मोर दॅन एक्सपेक्टेड पॅकेज पाहिजे असतो, तो मिळत नाही. कधी कधी त्या प्रोफाईलमध्ये काम करायला त्यांना जमत नाही आणि कधी कधी डिफरंट रिझनमुळे पण मुलं सोडतात. बाकी जे लोक इथे सेट झाले, माझ्या बॅचमध्ये जवळपास साठ पासष्टपैकी पंधरा लोक आत्ता पण काम करत आहे आणि ते हॅपीली वर्क करत आहे. जर तुम्हाला ते काम जमलेलं आहे तर ऑब्व्हियसली तुम्ही कंटिन्यू कराल. आणि एक्सपेक्टेड सॅलरी, एवढं सॅलरी म्हणजे जी फ्रेश स्टार्ट असतो आपल्या विदर्भामध्ये, तर तो खूप चांगला तिथे मिळत असतो. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला आहे, बट तोच होतं की ट्रेनिंगबद्दल डाऊट होते. ट्रेनिंगचं जर साध्या भाषेत मी प्रोसेस सांगितला तर तुम्हाला आधी फॉर्म भरावा लागतो. फॉर्म भरल्यानंतर तुमचा रिझल्ट येतो मेलवर, कन्फर्म झालं की नाही झालं. मग जर त्याच्यामध्ये तुमचं कन्फर्म झालं तर तुम्हाला एक डेट मिळते, त्या डेटला तुम्हाला तुमचं रिझर्वेशन करून जावं लागेल. आणि मग जो पण सेंटर आहे, जसं मला दिल्ली गुडगाव मिळाला होता तर मी तिथे गेलो, हॉटेलमध्ये चेक इन केलं, पंचवीस दिवसाची ट्रेनिंग झाली.
ट्रेनिंगमध्ये तुम्हाला प्रत्येक वीकला जे टाईप ऑफ सेंटर्स आहे डेलिव्हरीचे त्याचं प्रोसेसिंगबद्दल शिकवलं जाते. ते शिकून तुम्हाला प्रत्येक हप्त्यामध्ये असेसमेंट टेस्ट द्यावं लागते. प्रत्येक टेस्ट तुम्हाला त्या त्या वीकमध्ये क्लिअर करावा लागतो. नाही झालं असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा चान्स मिळतो ते टेस्ट क्लिअर करायला. जर दोन अटेम्प्टमध्येही नाही झालं तर तुम्ही त्या पूर्ण प्रोग्राममधून आउट होऊन जाता. आणि मग ते सगळं झाल्यानंतर लास्टला इंटरव्ह्यू होतो, इंटरव्ह्यू क्रॅक करावा लागतो. इंटरव्ह्यू क्रॅक केल्यानंतर समजा तुमचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला घरी गेल्यानंतर मिळतो. म्हणजे ट्रेनिंग संपली की तुम्हाला ते घरी रिटर्न जायला अलाव करतात आणि मग घरी आल्यानंतर आपल्याला कॉल लेटर वगैरे येतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं पोस्ट, डेजिग्नेशन, जो लोकेशन आहे तो आणि सॅलरी डिटेल्स वगैरे सगळी दिलेली असते. मग त्यानंतर तुम्ही जॉईन करू शकता. एक महिन्याचा कुलिंग पिरियड असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या सेंटरच्या सगळ्या गोष्टी शिकायच्या असतात आणि ते पूर्ण झाल्यानंतर तुम्ही एक ऑन रोल म्हणून तिथे लागू होता. खास गोष्ट ह्या प्रोग्रामची ही आहे की तुम्ही डायरेक्ट अप्पर लेवलवर इथे जॉईन होता, नाहीतर जर तुम्ही डायरेक्ट जर डेलिव्हरीमध्ये जॉब करत आहे तर तुम्हाला लोअर पोस्टपासून प्रमोशन होत होत खूप वर्ष लागत असतात तिथे पोहोचायला. तर अशा पद्धतीचा skill development program म्हणजे एस डी पी होता. मी ट्वेंटी ट्वेंटी थ्री बॅचचा आहे. आता ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये पण खूप लोक अप्लाय करत आहे. तर ओव्हरऑल चांगला एक्सपिरियन्स होता माझ्याप्रमाणे. बट जर खूप लोकांनी ऑलरेडी कॉर्पोरेट जॉब केले असतात तर ते त्यांना कम्पॅरिझन पाहायला मिळतं आणि मग त्याच्या हिशोबाने हिशोबाने कोणी डाऊनग्रेड वगैरे करत असतात. ज्यांना delhivery S D पीमध्ये जायचं असेल आणि काही डाऊट्स असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी पूर्णपणे त्याचा आन्सर देऊन तुमची हेल्प करण्याचा प्रयत्न करेन.